एकदा एक विंचू एका नदीच्या किनाऱ्याला होता. एकदा त्याच्या मनात असा विचार आला की नदीचा दुसरा किनारा पाहावा, दुसऱ्या किनाऱ्याला जावं, तो किनारा कसा असेल. त्याच्या दुसऱ्या किनाऱ्यावर जाण्यासाठी त्याला नदी पार करून जावे लागणार होते. स्वतः नदीच्या पलीकडे जाण्यासाठी त्याने खूप प्रयत्न केला, परंतु पाणी जास्त का असल्या कारणामुळे ते त्याला शक्य झाले नाही. तसाच प्रयत्न त्याने दुसऱ्या वेळी देखील केला, परंतु त्यावेळी देखील तो अपयशी ठरला, तो असफल झाला. मग त्याने तिसऱ्यांदा प्रयत्न केला, परंतु त्यावेळी देखील तो अपयशी ठरला, अयशस्वी झाला. आता खूप वेळा प्रयत्न केल्यानंतरही तो असफल झाला. तेवढ्यात त्याने एका कासवाला पाहिले आणि तो त्याला म्हणाला की, अरे मित्रा कासव, मला नदीच्या पलीकडे जायचे आहे, तू मला मदत करशील का? तर मग कासवाला वाटले, मला पहिल्यांदा माझ्या जीवनात प्रथम कोणीतरी मदत मागत आहे. आणि मग त्यामुळे ते त्याला म्हणाले, मी तुला नक्की मदत करेल. कासव त्याला मदत करायला तयार झाले. तू बस माझ्या पाठीवर, मी तुला नदीच्या पलीकडे सोडतो. मग कासवाच्या पाठीवरती विंचू बसला आणि दोघेही थोडा वेळ पुढे जाताच विंचवाने कासवाला दंश केला. कासवाला त्याने विचारले, तू माझ्या पाठीवरती दंश का केलास? तर विंचू म्हणाला, मित्रा, माझ्याकडून चूक झाली, मला माफ कर, मला क्षमा कर. कासव म्हणाले, चल ठीक आहे, काही हरकत नाही, चुकणे हा तर धर्मच आहे, परंतु दुसऱ्यांदा तू अशी चूक करू नकोस. मग असे बोलून तो पुढे चालू लागला. थोड्या वेळाने परत विंचवाने कासवाच्या पाठीवर परत दंश केला. परत कासवाने त्याला विचारले, तेव्हा विंचू म्हणाला, अरे कासव दादा, तुम्ही सांगितलेले मी विसरलो होतो, यावेळी फक्त मला माफ करा, मला क्षमा करा. कासव म्हणाले, ठीक आहे, तुझी ही दुसरी चूक मी मान्य करतो आणि अशी चूक तू परत करू नकोस. आणि मग परत कासव पुढे जाऊ लागले. थोड्या वेळाने तिसऱ्यांदा परत विंचवाने कासवाला दंश केला. कासव त्यावेळेस पाण्यात बुडाले. त्यावेळी विंचू ओरडू लागला, हे मित्रा, तू हे काय करत आहेस? अशाने मी मरून जाईल. मग तुझा स्वभावच आहे तू दंश करणे, माझा स्वभाव आहे बुडणे, पाण्यामध्ये बुडून जाणे. विंचू बोलला, अरे तुझ्या या स्वभावामुळे मी तर मरून जाईल. तुला जर तुझा स्वभाव आहे तोच ठेवायचा असेल तर तुला मरावे लागेल आणि तुला जिवंत राहायचं असेल तर तुला तुझा स्वभाव सोडावा लागेल, बदलावा लागेल. मग तू तुझा स्वभाव बदलणार आहेस का, असे कासवाने विंचवाला विचारले. तर तू जिवंत राहणे हे शक्य आहे असेही सांगितले. विंचवाने मग विचार केला की मला जर जिवंत राहायचं असेल, सुखी राहण्यासाठी मला माझा स्वभाव बदलावा लागेल. तो कासव म्हणाला, मी माझा स्वभाव बदलतो कारण मला जिवंत राहायचे आहे. आणि मग कासव पुन्हा पाण्याबरोबर पाण्याबाहेर आले. विंचू कासवाच्या पाठीवरती पुन्हा बसला आणि यावेळी मात्र विंचवाने त्याला दंश केला नाही, कारण त्याला जिवंत राहायचे होते आणि नदीच्या पलीकडेही जायचे होते. स्वतःचा स्वभाव बदलला तरच तुम्ही चांगले जीवन जगू शकता. या लेखाचा हाच उद्देश आहे की स्वभाव बदला म्हणजे आपले जीवन बदलेल. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.